घराचा मुख्य दरवाजा दक्षिणाभिमुख असेल किंवा स्मशानाजवळ आपली vastu असेल किंवा घरात कौटुंबिक कलह, वाद सतत होत असतील, घरात अपमृत्यू झालेला असेल किंवा घरात पैशाची आवक थांबलेली आहे, कर्ज झालंय आणि त्यामुळे घरातील व्यक्ती अस्वस्थ आहेत, अशांत आहेत, तसंच घरामध्ये सुखसमाधान नाही, अशा समस्या तुमच्याही घरात असतील तर या समस्या वास्तुदोषामुळे असू शकतात. या सगळ्या समस्यांवर उपाय आहेत. शिव उपासना करून आपण या समस्या दूर करू शकतो असं वास्तुशास्त्रातही सांगण्यात आलंय. पण मग कोणते आहेत ते उपाय, चला बघूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्याही घरामध्ये वास्तुदोष आहे असं तुम्हाला वाटत असेल. वास्तुदोष असणं म्हणजे काय, तर वास्तुशास्त्राप्रमाणे घराची रचना नसणं, घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असणं किंवा घरामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश येत नसेल, अशा अडचणी असतील तर वास्तुदोष असू शकतो. इतकंच कशाला, घराची रचना चुकीच्या पद्धतीने असेल आणि ती बदलणं आता शक्य नाहीये तर अशा वेळी सुद्धा वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये सदस्यांची प्रगती होत नाही, होता होता काम अडतात, सतत अडचणी जाणवतात, पैसा पुरत नाही. अशा वेळी रोज दिवे लागणीच्या वेळेला धूप करून घरामध्ये शिवकवच हे स्तोत्र 3 वेळा पठण करावं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर त्या धूपाची रक्षा सर्व घरामध्ये फुंकावी. किमान 6 महिने तरी हा उपाय अत्यंत श्रद्धेने आणि मनोभावे नित्यनियमाने केल्यास घरातील दूषित वातावरणात फरक जाणवू लागतो आणि घरामध्ये असलेले दोष नाहीसे होतात. हा उपाय घरातील सदस्यांपैकी स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. त्यानंतरचा आणखीन एक उपाय म्हणजे 11 अमावस्या सलग एका मंत्राचा जप करावा. दिवे लागणीच्या वेळेला या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र कोणता आहे ते सांगते, पण आधी हे लक्षात घ्या की तो मंत्र मोठ्याने म्हणायचा आहे आणि हा मंत्र मोठ्याने म्हणताना छोटा पाण्याचा गडू समोर ठेवायचा आहे. त्यात आपल्या अनामिका अर्थात करंगळी शेजारच्या बोटाला बुडवून हा मंत्र मोठ्याने म्हणायचा आहे आणि हे मंत्रित जल सर्व घरात शिंपडायचे. मंत्र असा आहे, ओम रुद्राय नमः. या प्रकारच्या उपायाने घरातील सर्व वाद, कटकटी, अशांतता निघून जाते. घरातील वातावरण शांत होऊन प्रसन्न होतं. भगवान शिवशंकरांचे उपाय हे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून घर सकारात्मकतेने भरतात आणि म्हणूनच वास्तुशास्त्रामध्ये शिव उपासनेमध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत. आणखीन काही उपाय तुम्ही या संदर्भात करू शकता, ते म्हणजे एकादशी तिथी असताना आपल्या राहत्या घरात वास्तुदोष असेल तर आणखीन एका मंत्राचा जप करावा, तोही दिवे लागणीच्या वेळेला करावा. भगवान शिवशंकरांना तिळाच्या तेलाचा दिवा लावून 108 वेळा मोठ्याने या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम पितृपते शिवाय नमः. यामुळे वातावरण सकारात्मक होऊन घरातील वातावरण शुद्ध होते.
हाही उपाय स्त्री पुरुष दोघांपैकी कोणीही करू शकतं. आत्तापर्यंत आपण 3 उपाय पाहिले. ह्या तीनही उपायांपैकी तुम्ही कुठलाही उपाय करणार असाल तर त्या उपायामध्ये सातत्य मात्र ठेवा. म्हणजे जर तुम्ही ठरवलं की शिवकवच स्तोत्र नियमित म्हणायचं तर तो उपाय न चुकता नियमित म्हणा. महिला वर्गाने अडचणीचे 4 दिवस मात्र सोडून द्यावे. पण असं करायचं नाही की आज एक उपाय केला, उद्या दुसरा उपाय केला. कुठलाही उपाय परिणाम तेव्हाच दाखवतो जेव्हा त्यामध्ये सातत्य असतं. म्हणून तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जो उपाय करणं शक्य असेल तो उपाय तुम्ही निवडा आणि भगवान शिवशंकरांवर श्रद्धा ठेवून तो उपाय करा. त्या उपायाचे परिणाम दिसतात असं म्हटलं जातं. आणखीन एक उपाय म्हणजे 11 शिवरात्री. प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते आणि अशा 11 शिवरात्री आपल्या घरातून मीठ मोहरी ओवाळून शिवाचे स्मरण करून ती बाहेर दूरवर फेकून द्यावी. त्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. आपल्या राहत्या घराबरोबरच तुम्ही दुकान, खाजगी ऑफिस या ठिकाणी सुद्धा वास्तुदोष असल्यास सलग 45 दिवस दिवे लागणीच्या वेळेस धूप करून शिवरक्षा हे प्रभावी शिवस्तोत्र सलग 3 वेळा मोठ्याने म्हणू शकता. त्यामुळे देखील वास्तुदोष दूर होतो. आता लक्षात घ्या, या सगळ्या उपायांमध्ये तुम्हाला धूप करायला सांगितलेलं आहे. शिव उपासनेत धुपाला खूप महत्त्व आहे. धूप केल्याने त्याचा धूर सर्वत्र पसरतो आणि घरातील, दुकानातील किंवा तुमच्या खाजगी कार्यालयातील वातावरण शुद्ध होतं. शंकरांचे स्तोत्र, मंत्र, नामावल्या पठण करताना धूप नेहमी करावा. एकतर धूप आपल्याला धुपाची कांडी लावून करता येतो किंवा मग धुपाच्या भांड्यातही तुम्ही धूप सामग्री टाकून धूप करू शकता. धुपाने हवेतील मारक जंतूही नष्ट होतात. पण लक्षात घ्या की तो धूप नैसर्गिकरित्या तयार केलेला आहे ना, याची खात्री तो धूप विकत घेताना घ्या आणि मगच घरामध्ये तो धूप लावा. केमिकलयुक्त धुपाचा वापर करू नका. उत्तम सुगंधासाठी अनेक प्रकारचे केमिकल्स धुपामध्ये वापरले जाण्याची शक्यता असते. तेवढी खात्री विकत घेण्याआधी करून घ्यावी की हा धूप नैसर्गिकरित्या बनवला गेला आहे का, आणि मगच तो धूप विकत आणावा आणि संध्याकाळच्या वेळी घरात लावून या प्रकारे उपासना करावी. त्याचबरोबर शिवस्तोत्राचं पठण करताना किंवा जे मंत्र दिलेत त्या मंत्रांचं पठण करताना तुम्ही देवासमोर जेव्हा बसाल तेव्हा बसायला आसन अवश्य घ्या. त्यानंतर जपाला बसण्याआधी किंवा ते शिवस्तोत्र म्हणायला बसण्याआधी हातपाय स्वच्छ धुवा. त्यानंतर देवाजवळ दिवा लावून मग धूप लावून मग तुम्ही स्तोत्र म्हणा किंवा जो जप सांगितला आहे तो जप करायला बसा. आता ज्या व्यक्ती वृद्ध आहेत, ज्यांना काही आजार आहे, शारीरिक व्याधी आहे, ज्या व्यक्तींना जप करण्यासाठी जमिनीवर बसता येत नसेल, अशा व्यक्तींनी खाली न बसता खुर्चीवर, सोफ्यावर बसून जप केला तरी चालू शकेल. जमिनीवर बसून जप मात्र करू नये, म्हणजे खाली काहीही आसन न घेता फक्त फरशीवर बसून जप मात्र करू नये. ज्यावेळी तुम्ही खुर्चीवर बसून जप करणार असाल त्यावेळी पायाखाली आसन किंवा चटई घ्या.
शिवमंत्र जे आहेत ते रुद्राक्षाच्या माळेनेच जपावेत. रुद्राक्षाच्या माळेने जपले असता ते लवकर परिणाम दाखवतात आणि म्हणून रुद्राक्षाच्या माळेनेच शिवजप करायला हवा. 108 मण्यांची एक माळ असते, ती एक माळ पूर्ण सावकाश म्हणत एक एक करत मणी पुढे नेत पूर्ण करायची आहे. जप करताना चित्त शांत असावे, एकाग्र असावे. घरात आजूबाजूला काय चाललं आहे, कोण काय बोलत आहे या गोष्टींकडे लक्ष असू नये. आपण साधना करायला बसलो आहोत, उपासना करायला बसलो आहोत, अशा वेळी त्या 4 क्षणी तरी आपलं पूर्ण लक्ष ईश्वराच्या चरणी असावं. जो जप आपण करतो आहोत त्या जपामध्ये असावं किंवा जे स्तोत्र आपण म्हणतो आहोत त्या स्तोत्रामध्ये असावं. मनामध्ये विचार येत राहतील, पण आपण आपल्या मनाला पुन्हा शिवाच्या जपामध्ये लीन करण्याचा प्रयत्न करावा. जप करताना मध्यम स्वरात आवाज ठेवून जप करावा. जोराजोरात मोठ्याने ओरडून इतरांना त्रास होईल अशा प्रकारे जप करू नये. आपली साधना कधीही इतरांना त्रासदायक होईल अशी नसावी. आपल्या साधनेने जर इतरांना त्रास होत असेल तर ती साधना आपल्याला फळ देत नाही. म्हणून साधना करताना आपल्या साधनेचा इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर जप करताना मध्येच इतरांशी बोलणं, जांभळी देणं किंवा फोनवर बोलणं, फोनकडे लक्ष देणं या गोष्टी टाळाव्यात. मनापासून जप करावा. 4-5 मिनिटं एखादा जप करायला लागतील, पण तो तेवढा वेळ तुम्हाला पूर्णतः ईश्वराला द्यायचा आहे. या प्रकारे जर तुम्ही तुमच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला शिवस्तोत्रांचं पठण किंवा शिवनामाचा जप केला तर तुमच्या घरातील सर्व vastudosh दूर होतात असं वास्तुशास्त्रही सांगतं. त्याचबरोबर शिव उपासनेची जी पुस्तकं आहेत त्यामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे. त्यावरूनच ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलोय.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.